मार्कंडेय उद्यान येथून भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ काढण्यात आली जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा. उत्कट देशभक्तीचा गजर. पहलगाम येथील भारतीयांवर झालेल्या हल्ल्याचा सूड घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या पराक्रमाबद्दल सैनिकांच्या सन्मानार्थ शुक्रवारी दुपारी बारा वाजता काढण्यात आलेल्या जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेत उत्कट देशभक्तीचा गजर झाला. राष्ट्रप्रेमी सोलापूरकरांच्या वतीने ही यात्रा काढण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या मूर्तीस पुष्पचक्र वाहून मार्कंडेय उद्यान येथून तिरंगा यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजप सोलापूर पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती.
भारत देशाच्या सैनिकांनी जो अतुलनीय असा पराक्रम केलेला आहे आणि भारताच्या निरपराध लोकांची हत्या केली, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा खात्मा केलेला आहे आणि भारत देशाचा सैनिक काय करू शकतो हे जगाला दाखवण्याचं काम भारतीय सैनिकांनी केलेलं आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आता देश नवा भारत आहे, मजबूत भारत आहे, हे आता अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही अखंड देश एकत्र आहे, भारतीय सेनेच्या सोबत आहोत आणि आम्ही सगळे भारतीय एक आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.